हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी इतिहास पाठ 9वा स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी आपल्याला या ब्रॅकेटमध्ये काही पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी पहिला पर्याय आहे तो म्हणजे अंदमान व निकोबार, त्यानंतर दुसरा पर्याय आहे तो म्हणजे ऑगस्ट क्रांती, त्यानंतर तिसरा पर्याय आहे तो म्हणजे विनोबा भावे. या ठिकाणी आपल्याला पहिलं विधान दिलेलं आहे ते म्हणजे वैयक्तिक सत्याग्रहाचे डॉट डॉट हे पहिले सत्याग्रही होते. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दुसरं विधान दिलेलं आहे ते म्हणजे 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला डॉट डॉट असे म्हटले जाते. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. त्यानंतर तिसरे विधान दिलेलं आहे ते म्हणजे नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने डॉट डॉट बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधानांची सकारण स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला पुढील विधानांची योग्य ती कारण स्पष्ट करायची आहे. या ठिकाणी पहिलं विधान आपल्याला दिलेलं आहे ते म्हणजे नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. या ठिकाणी याचं कारण येणार आहे ते म्हणजे 1939 मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असण्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेत केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर 1939 मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. चला मित्रांनो, पाहूया दुसरं विधान. आझाद हिंद सेनेला शस्त्र खाली ठेवावी लागली. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे 1943 मध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या ताब्यात दिली. 1944 मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश मिळवला.
आसामच्या पूर्व सीमेवरील ठाणी जिंकली. याच काळात आझाद हिंद सेनेला जपानकडून मिळणारी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट राहिली. मात्र प्रतिकूल परिस्थितीतही आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत होते. परंतु याच काळात जपानने शरणागती पत्कारली. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. या पार्श्वभूमीवर आझाद हिंद सेनेला शस्त्र खाली ठेवावी लागली. चला मित्रांनो, पाहूया तिसरे विधान. प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे महाराष्ट्रात निरनिराळ्या ठिकाणी प्रतिसरकार स्थापन केली. कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे यांसारखी कामे प्रतिसरकारामार्फत केली जात. या सरकारामार्फत लोक न्यायालयाद्वारे केलेला न्यायनिवाडा लोक स्वीकारत असत. सावकारशाहीला विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार, जातीभेद निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली. त्यामुळे प्रतिसरकार हे जनतेचे प्रेरणास्थान ठरले होते. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि तो आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला काही संघटना दिलेल्या आहेत व त्या संघटनेचे संस्थापक कोण आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. तर या ठिकाणी बघा, फॉरवर्ड ब्लॉक हे संघटनेचे जे काही संस्थापक आहेत ते म्हणजे सुभाषचंद्र बोस. त्यानंतर इंडियन इंडिपेंडन्स लीग या संघटनेचे जे काही संस्थापक आहेत ते म्हणजे रासबिहारी बोस. त्यानंतर मित्रांनो तुफान सेना या संघटनेचे जे काही संस्थापक आहेत ते म्हणजे बाप्पू लाड. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शिरीष कुमार हा एक बालवीर होता. त्याने स्वातंत्र्य चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. शिरीष कुमारने तिरंगा हातात घेऊन नंदुरबार येथील शाळेतील विद्यार्थ्यांसोबत मिरवणुकी काढल्या, वंदे मातरमची घोषणा दिली. पोलिसांनी चिडून छोट्या मुलांवरही गोळीबार केला. या गोळीबारात शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, शशीधर, घनश्याम हे विद्यार्थी हुतात्मे झाले. शिरीष कुमार यांच्या कार्याने आम्हाला स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाचाही विचार न करता देशाचा विचार प्रथम करावा ही शिकवण मिळाली. मी या देशाचा नागरिक आहे हे जितके महत्वाचे तितकेच मी या देशासाठी काय करतो हे देखील विचार करणे महत्वाचे आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफोर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकाचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यावर त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफोर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. चला मित्रांनो, पाहूया तिसरं विधान. राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याने वृत्त देशभरात पसरले.
संतप्त जनतेने जागोजागी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले आणि गोळीबार केली, तरी लोक घाबरले नाहीत. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक असणारे तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात चिमूर, आष्टी, यावली, महाड, गारगोटी इत्यादी अनेक गावातून आबालवृद्धांनी नेटाने आणि असीम धैर्याने दिलेले लढे अविस्मरणीय ठरेल. चला मित्रांनो, बघा या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता, स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व, या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.